Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ईश्वरी जी काही या राकेशला बघून खूप टेन्शनमध्ये आलेली असते, तेव्हा मात्र इकडे ही आपली अंजली आणि अर्णव दोघे गप्पा मारत बसलेले असतात आणि तेव्हा अंजली ही या अर्णवला विचारते की नेमकं ईश्वरीने कसला एवढा शॉक घेतलाय रे, तिला काय झालंय? तेव्हा अर्णव बोलतो की ताई तसं काहीच झालेलं नाहीये, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. त्यावर इकडे अंजली बोलते की अरे अर्णव, तुझ्यामध्ये आणि ईश्वरीमध्ये काही वाद झाले का? तेव्हा अर्णव बोलतो की नाही ताई, तसं काहीच नाहीये. त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो आपल्या ताईला बोलतो की ताई, तुझ्या चेहऱ्यावर ही जी काही स्माईल आहे ना ही अशीच राहिली पाहिजे. तेव्हा इकडे ही आपली अंजली बोलते की हे बघ अर्णव, माझ्या चेहऱ्यावर तर स्माईल आहेच, परंतु तुझ्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईल असलीच पाहिजे. असं पण ही अंजली जी आहे ती जेव्हा अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव हा थोडासा विचार करू लागतो आणि अर्णव बोलतो की खरोखर माझ्या ताईला माझ्या स्माईलची किती काळजी आहे. दुसरीकडे मामी जे आहेत ते मामांना बोलतात की आज जावई बापू घरात आले आणि सर्वांना सरप्राईजच दिलं. त्यावर मामा बोलतात की हो ना, तुझ्यासाठी तर ते सरप्राईजच आहे. त्यावेळेस इकडे ही मामी बोलतात की जावई बापू घरी आले, परंतु तुमच्या आणि अर्णवच्या चेहऱ्यावर जी काही स्माईल होती ती दिसलीच नाही, उलट तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळंच टेन्शन दिसलंय मला, अगदी तुमचे चेहरे वेगळेच झाले होते. असं पण मामी जेव्हा या मामांना सांगत असते त्यावर मामा बोलतात की तुझी अक्कल नेहमी घोड्याच्याच पुढे धावत असते. अगं ईश्वरी बेशुद्ध झाली होती त्यामुळे आमचे चेहरे असे पडले होते, बाकी काय, असं मामा या मामींना बोलतात. तर मामी बोलतात की अगदी एकदम मोठं संकट आल्यासारखं तुमचे चेहरे झाले होते. त्यावर मामा बोलतात की तुझ्या मनात हा जो काही गैरसमज आहे ना तो काढून टाक बाजूला, असं मामा या मामींना बोलतात. तर मामी बोलतात की जेवढं तुम्ही सत्य लपवण्याचा प्रयत्न करताल ना ते सत्य मला माहीत होणारच आहे, असं मामी आपल्या मनाशी बोलत असतात. त्यानंतर मामी बोलतात की that to that, मी बघा तुमचं सत्य कसं समोर आणते ते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो तयार झालेला असतो आणि इकडे रूममध्ये येतो. तर ईश्वरी ही रूममध्ये झोपलेली असते आणि ती थोडीशी बेशुद्धच असते. इकडे आता अर्णव जो आहे तो आपल्या अंगातील ब्लेझर जो आहे तो काढून टाकतो आणि ईश्वरी जवळ जाऊन बसतो. ईश्वरी जेव्हा तिथे बेडवरती झोपलेली असते तेव्हा अर्णव हा तिच्याकडेच अगदी बारकाईने बघत असतो, तिच्या जवळच अगदी तो बसलेला असतो आणि त्याच वेळेस अर्णवला तिच्याकडे बघता बघता झोप लागून गेलेली असते. तेव्हा इकडे आता ईश्वरीला जाग येते, ईश्वरीला जाग येते आणि ईश्वरी थोडीशी डोळे उघडण्याचा प्रयत्न करत असते तर अर्णव हा जवळच तिथे उशीवरती डोकं ठेवून झोपलेला असतो. ईश्वरी जी आहे ती पूर्ण रूममध्ये डोळे उघडून इकडे तिकडे बघू लागते, तेवढ्या तिकडे या अर्णवलाही जाग येते. आता ईश्वरी इकडे तिकडे बघते तर समोर तिला अर्णव दिसतो. अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, आणि असं म्हणत तो तिच्या हातावरती हात ठेवतो आणि बोलतो की बरं वाटतं का तुला? त्यावेळेस ईश्वरी ही या अर्णवला बोलते की हात लावायचा नाही मला अजिबात, समजलंस का?
ईश्वरी इतकी काही चिडलेली असते आणि ती अर्णवला बोलते की अगदी माझ्याजवळ सुद्धा यायचं नाही, लांब राहायचं माझ्यापासून, कळलं का? त्यावर अर्णव बोलतो की मी सिंदूर, काय झालं तुला? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मला फसवलंय तुम्ही आणि तुमच्या सर्व घरच्यांनी मिळून मला फसवलंय आणि विश्वासघात केलाय माझा. तेव्हा अर्णव बोलतो की काय बोलतेस ईश्वरी तू, मी तुझा विश्वासघात केला? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की अहो तुमच्या बहिणीचा नवरा राकेश हा राजेश आहे हे तुम्हाला माहीत होतं, तरी तुम्ही मला का नाही सांगितलं? त्यावेळेस अर्णव लगेच बोलतो की मी खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला मी सिंदूर, परंतु तू ऐकून घ्यायला तयार नव्हती. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की तुम्ही माझ्या आयुष्याचा खेळ केला, स्वतःच्या घराची अब्रू वाचवण्यासाठी, स्वतःच्या बहिणीच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी एका निष्पाप मुलीच्या आयुष्याची बर्बादी केली, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. अहो तुमच्या खानदानाची आणि तुमच्या त्या जावयाची इतकी काही चव गेली असती, त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी झाकून ठेवल्या. त्यावर इकडे अर्णव बोलतो की तू जे मनामध्ये विचार करतेस ना तसं काहीच नाहीये. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की बाद झालं, तुम्ही लग्न केलंय माझ्याशी, लग्न झाल्यानंतर मी माझं तोंड बंद ठेवेल, हे जगासमोर येणार नाही हा विचार तुम्ही केला होता. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की तू वेगळा विचार करतेस मी सिंदूर. तर इकडे ईश्वरी बोलते की बाद झालं सर, तुमचं आणि तुमच्या जावयाचं सत्य नाही मी जगासमोर आणलं तर नावाची ईश्वरी नाही, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते आणि सर्व सत्य मी आता जगासमोर आणणार म्हणजे आणणार. त्यावेळेस इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला अगं ईश्वरी असं काय करतेस असं म्हणत असतो, परंतु ईश्वरी काय ऐकायला तयार नसते. ईश्वरी बोलते की नाही नाही मी आता गप्प बसणार नाहीये. आणि मित्रांनो अर्णवला पडलेलं एक स्वप्न असतं, कारण ईश्वरी तर जवळ झोपलेली असते आणि अर्णव आता खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, त्याला पूर्ण घाम आलेला असतो. तो बघतो तर काय हे आपण सर्व स्वप्नात बघितलं असं अर्णव आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो की मी सिंदूर कशी रिॲक्ट होऊ शकते, काय करायचं आता, असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो आता इकडे ह्या ईश्वरीच्या जवळ आपला हात जो आहे तो ईश्वरीच्या जवळ ठेवतो आणि झोपी जातो. तेव्हा ईश्वरीला जाग येते आणि ती अर्णवकडे बघते. इकडे ईश्वरी जी आहे ती लगेच उठून बसते आणि अर्णवकडे बघत राहते. ईश्वरीला जाग येते तेव्हा मात्र जावई बापू आले आणि अंजलीने त्या राकेशला जाऊन कशी मिठी मारली हे सत्य तिला आठवतं आणि ईश्वरी त्याच गोष्टीचा विचार करते, हा राकेश ह्या घरचा जावई आणि हा तर माझ्याशी लग्न करायला निघाला होता असं पण या ईश्वरीला सर्व आठवू लागतं. ती थोडीशी टेन्शनमध्येच येते आणि अर्णवकडे बघत राहते आणि अर्णव हा फुलझोपेमध्ये असतो. तिकडे ईश्वरीला अर्णवने आपल्याला सुरुवातीला ओळख झाल्यानंतर कशी फ्रेंडशिप मागितली होती आणि आपण सुद्धा अर्णवला अगदी कुठलाच विचार न करता जी काही फ्रेंडशिप दिलेली असते ते सर्व क्षण आठवतात आणि ईश्वरी आता इकडे अर्णवच्या जवळ येते. त्यानंतर ईश्वरीला आता आपल्याला अर्णव खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आपण कधीच या अर्णवचं जे काही म्हणणं होतं ते कधीच ऐकून घेतलं नाही, हे सुद्धा सर्व आता ईश्वरीला पश्चाताप होत असतो आणि खरोखर अर्णव हाच खरा आहे हे सुद्धा सर्व ईश्वरीला जाणीव झालेली असते आणि तिला त्या गोष्टीचा खूप पश्चाताप होत असतो. ती अर्णवच्या जवळ येऊन उभी राहते आणि खूप रडत असते. ईश्वरी आता खूपच टेन्शनमध्ये येते आणि तिला कळून चुकतं की अर्णव सरच खरोखर माझे खूप चांगले आहे. ईश्वरी आता जे काही ब्लँकेट आहे ते अर्णवच्या अंगावर हळूच ठेवते आणि साईडला जाते. रात्रीच्या वेळेस ईश्वरी जी आहे ती आता इकडे अर्णवच्या रूममधून बाहेर पडते आणि इकडे खाली येत असते. परंतु ह्या ईश्वरीला सर्व राकेशचं सत्य आठवू लागतं, कारण राकेश जो आहे तो खूप खोटारडा माणूस आहे आणि आतापर्यंत तो आपल्याशी किती वेळा खोटं बोलला हे सुद्धा सर्व या ईश्वरीला आठवतं. ईश्वरी अगदी जड पावलांनी खाली येत असते. तिला राकेशचं सर्व सत्य आठवतं, त्याने आपल्याला किती वेळा फसवलं हे सुद्धा सर्व आता ह्या ईश्वरीला आठवतं. आता ईश्वरी ही या राकेशच्या बाबतीमध्ये खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि आत्तापर्यंत हा राकेश जो आहे त्याने आपल्याला फक्त फसवण्याचाच प्रयत्न केला हे सुद्धा सर्व ईश्वरीला आठवतं. ईश्वरी खूप रडत असते आणि राकेश जेव्हा आई बाबांकडे येत होता आणि लग्न करण्यासाठी किती घाई करत होता हे सुद्धा सर्व ईश्वरीला आठवतं. आता इकडे ईश्वरी जी आहे, ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलते की काय करावं आता, मी हे कुणाला सांगू एवढं, कुणाला सांगू मी एवढं, असं पण इकडे हा राकेशचं सत्य जे आहे ते ईश्वरीला दिसत असतं. त्यानंतर ईश्वरी जी आहे ती इकडे समोर येते आणि हॉलमधून पाणी घेऊन पिते, कारण ती खूप टेन्शनमध्ये असते. आता तिला थोडं पाणी पिल्यावर थोडंसं बरं वाटत असतं आणि समोर बघते तर आता तिला पुन्हा त्या रूममध्ये राकेश दिसू लागतो. रूमचा दरवाजा असा अचानक का उघडलाय असं ईश्वरी आता समोर बघते आणि हळूहळू ती त्या दरवाजामध्ये जाऊ लागते. त्यानंतर ती दरवाजा हळूच लावते आणि लगेच समोर तिला राकेश दिसतो. आता तर ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते, तिला काय करावं ते मात्र सुचत नसतं. आता ईश्वरी ही राकेशकडे बघते आणि राकेश ही ईश्वरीकडे बघतो. तेव्हा ईश्वरी खूप घा-, खूप घाबरलेली असते आणि ईश्वरीला खूप टेन्शन येतं. राकेश या ईश्वरीला बोलतो की काय ईश्वरीजी, काय झालं एवढं घाबरायला? अहो चुंबकासारखं खेचून घेतलं ते अर्णवने तुम्हाला, मला काय नसेल वाटलं का, असं पण हा राकेश या ईश्वरीला बोलत असतो. हा राकेश जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की माझी इंदोरी जिलेबी अशी चिडलेली चांगली दिसत नाहीये. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ही ईश्वरी मागचा पुढचा विचार न करता एक सनकत जोरात या राकेशच्या कानाखाली ठेवून देते आणि त्यावेळेस इकडे हा राकेश जो आहे तो आपल्या गालाला हात लावून उभा असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये ईश्वरी जी आहे, ईश्वरी अर्णवला बोलते की मला खूप भीती वाटते त्या राकेशची. तेव्हा राकेश बोलतो की ईश्वरी मी आहे तुझ्यासोबत.
अजिबात मी तुला काहीच होऊन देणार नाहीये आणि त्याला तुझ्या जवळ सुद्धा येऊन देणार नाहीये, तू अजिबात घाबरू नको असं पण इकडे अर्णव जेव्हा या ईश्वरीला बोलत असतो तेव्हा मात्र ईश्वरी या अर्णवच्या आपले हात जे आहे ते हातात देते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.